नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईंसाठी कमलताई परुळेकडून आली आहे महत्त्वाची अपडेट. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचारी सभा दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस. प्रिय मित्रमैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. एक जुलैचा मोर्चा ठरला होता. पाऊस तर प्रचंड होता. मुंबईत व इतरत्रही सरकारचं शेवटचं अधिवेशन असल्यामुळे मोर्चा आणणार म्हटले की सरकार मानधनवाढ करेल असा अंदाज होता. सरकारने मोर्चात येऊन भेट घेणारच, ती भेट दुसरे दिवशी करू. पण वचन पाळेल तर ते सरकार कसलं? काल रात्री साडेनऊला मीटिंग रद्द केल्याचे आदिती तटकरे यांनी कळवले. दोन दिवसांनी मीटिंग घेऊ असे सांगितले आहे. पावसामुळे आझाद मैदानावरील मंडप दर वाढले होते. एका दिवसासाठी एक हजार, खुर्च्यासाठी एक लाख पासष्ट हजार रुपये व दोन दिवसासाठी दोन लाख ऐंशी हजार रुपये एवढे पैसे द्यावे लागणार होते. म्हणून आम्ही विचार केला, एवढे पैसे खर्च करून दोन तारखेलाच मंत्री भेटणार तर एक तारखेला मोर्चा रद्द करूया व दोन तारखेला भेटूया. आज विधानभवनात लाडकी बहीण योजनेची चर्चा व नियमात बदल करणे हे महत्त्वाचे विषय असल्यामुळे आपली आजची सभा रद्द झाली. त्यांनी मुद्दाम केली असे नाही म्हणता येणार, कारण पंधरा तारखेपर्यंत हे फॉर्म भरायचे आहेत. असो, ती सभा व्हायची तेव्हा हो, पण मुद्दाम मी पत्र लिहिण्याचे कारण असे की मुख्यमंत्र्याला आपण भाऊ मानत नसलो तरी लाडकी बहीण योजनेत आपण हात धुवून घेतले पाहिजेत. आपण सरकारी नोकर नाही व अडीच लाखाचे आत आपले उत्पन्न आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजणी या योजनेत पात्र ठरतात. आधी तुमचा फॉर्म भरून घ्या. त्यासाठी लगेच तहसीलदार कचेरीतून कुटुंब प्रमुखांचे नावे, उत्पन्नाचा दाखला घ्या व अधिवास डोमिसाईल सर्टिफिकेट मिळवा. ते ऑनलाईन मिळते. मग लाडकी बहीण फॉर्म भरा व काहीही करून पंधरा तारखेपूर्वी तो सरकारला जमा करा, कारण नंतर आठ दिवस त्रुटी काढणार व पंधरा ऑगस्टला अर्ज मंजुरी देणार आहेत. ही योजना पुढेही चालू राहणार असे सरकार म्हणत असले तरी शंका वाटते. असो, तुम्ही आपले गावात या योजनेचा प्रचार करा व बायकांना मामलेदाराकडून दाखले आणायला सांगा व ग्रामपंचायत डाटा ऑपरेटर, ग्रामसेवक, सुपरवायझर, प्रकल्प अधिकारी व शहरी भागात वॉर्ड ऑफिसर यांकडे जायला सांगा. आपण फॉर्म भरण्याचे काम करू शकणार नाही असे सरकारला आपण कळवले आहे. ते पत्र सोबत तुमचे माहितीसाठी टाकत आहे, वाचा. आज मंत्रालयात झालेल्या सरकारच्या सभेत वय एकवीस ते साठ ऐवजी पासष्ट केले आहे. त्यामुळे आपल्या सर्वजणी योजनेत बसू शकतात. लवकरच अर्ज भरा व लाभार्थी व्हा. यातून तरी दीड हजार रुपये वाढतील. थोडा पाऊस उतरला की मोर्चाही काढूच. तूर्त एवढेच. काही ठिकाणी काही ठिकाणी सुपरवायझर सांगतात की अंगणवाडी यात बसत नाही. तुम्ही यान्वये ऐकू नका. परिपूर्ण अर्ज भरा व लाभार्थी व्हा. सर्वांना त्यासाठी शुभेच्छा देते. विनीत कमल परुळेकर.